जोरदार वादळी वाऱ्यामुळे आंदरुड तालुका फलटण येथील धोंडीबा चव्हाण यांच्या घराचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तीन खोल्यांवरचं पत्र या ठिकाणी उडून गेलेले आहे. तेवीस मे रोजी संध्याकाळी साधारण आठ वाजण्याच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यामध्ये अ, या ठिकाणी घराचं नुकसान झाले आणि घरापासून सुमारे शंभर फूट अंतरावरती हे पत्रे जाऊन पडलेले आहेत. यामध्ये घरामध्ये जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. सुदैवानं ज्या जो या जोरदार वादळी वाऱ्यामध्ये घरामधील सर्व व्यक्ती हे दुसऱ्या खोलीमध्ये असल्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया काय काय नुकसान झाले ते.
घरातील अ, जीवनावश्यक वस्तू सगळ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. पत्रा उडलेला आहे, भिंतीला क्रॅक गेले सगळ्या आणि T V, fridge, cooler, fan.
नेमकं किती वाजता अ, वादळी वारा आलं होतं?
साधारणतः आठच्या आसपास.
यावेळेस अ, जी तुमच्या घरातील म- माणसं होती ती कुठं होती नेमकी?
टी व्हीच्या रूममध्ये होती.
दुसऱ्या खोलीमध्ये होती.
दुसऱ्यामध्ये. आणि प पत्रा उडाल्यानंतर ती पलीकडच्या शेजारच्या रूममध्ये जाऊन गेली.
या ठिकाणी अ, किती खोल्यावरचा पत्रा उडून गेलेला आहे?
तीन खोल्याजवळ पत्रा उडाला आणि शेड पत्र्या शेड होत पुढे ती शेड
पत्र्याचं शेड ही या ठिकाणी उडालेलं आहे.
गेलं असं.
की अंदाजे काय अ, किती अ, नुकसान झालं सांगू शकताल?
तसं सांगता येते.
मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. कधी घर बांधलं होतं नेमकं हे?
ही साधारणतः एक अ, सहा सात वर्षापूर्वी बनलेलं आहे.
सहा वर्षापूर्वी बांधलेल्या घरातल्या जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी घरामधील जे अ, कपाट आहे, त्याचबरोबर अ, गॅस आहे, सगळं पाणी साठलेलं आहे. सुरुवातीला जोरदार वादळी वारा आला, यामध्ये घरावरील पत्रे उडून गेले आणि नंतर पाऊस आला. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती घरातलं नुकसान झालेलं आहे, जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या खोलीतील टीव्ही, फ्रीज यांचं टीव्हीचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पत्रा आहे या ठिकाणी अ, उडून पडलेला आणि कपाट आहे, त्याचबरोबर टीव्हीचं नुकसान मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. या ठिकाणी खरं तर दुष्काळी परिस्थिती आहे, तीव्र पाणी टंचाई या भागात आहे. दुष्काळामुळे लोक हैराण झाले आहेत आणि यामध्येच आता अ, धोंडीबा चव्हाण यांच्या घराचंही मोठ्या प्रमाणावरती वादळी वाऱ्याने नुकसान झालं आहे. पहिलाच वादळी वारा आहे आणि यामध्ये अ, जोराचा वा वादळी वारा पूर्वेकडून पश्चिमेकडे होता. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती तीन खोल्यांवरचा घराचा पत्रा उडून गेलेला आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी आंदरुड, तालुका फलटण.